देशाच्या इतिहासात क्वचितच असं झालंय की पंतप्रधानांना त्यांचा दौरा अर्धवट सोडावा लागला. काल पंजाबमध्ये जे झालं ते सुरक्षेच्या कारणास्तव पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांचा दौरा अर्धवट सोडावा लागला. तर या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी काय नियोजन केलं जातं, त्याची जबाबदारी कोणाकडे असते, त्यात काय काय प्लॅनिंग केलं जातं, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. पंतप्रधानांच्या कोणत्याही दौऱ्याचे सुरक्षेचे नियोजन एस पी जी सोबत राज्य पोलीस दलाची देखील जबाबदारी असते. अशा वेळी नियोजित दौऱ्याच्या किमान तीन दिवस आधी एस पी जी संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक घेते. या बैठकीत पंतप्रधानांच्या सुरक्षेविषयीचं सगळं प्लॅनिंग केलं जातं. मग तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की या बैठकीत नेमकं होतं तरी काय? या बैठकीत पंतप्रधानांचं आगमन कसं होणार, ते कोणत्या वाहनाने प्रवास करणार, तसेच ते कार्यक्रमस्थळी कोणत्या मार्गाने पोहोचणार याचं बारीक सारीक मॅपिंग केलं जातं. यासोबत कार्यक्रमस्थळी ते आत कसे जातील, तिथून बाहेर कसे पडतील, याशिवाय तिथे फायर ऑडिट केलेलं असेल का, ते ज्या स्टेजवर बोलणार असतील त्या स्टेजची संरचना स्टेबल आहे का आणि त्या दिवसाचं हवामान कसं आहे, यासारख्या प्रत्येक बाबीचं सुरक्षिततेसाठी मॅपिंग केलं जातं. पंतप्रधान एखाद्या राज्यात सभेसाठी जाणार असतील तर त्यांच्या सुरक्षेची सुनिश्चितीची जबाबदारी राज्य पोलीस दलाकडे असते. मग गुप्तचर विभागाने काही माहिती दिली असेल किंवा पंतप्रधानांच्या मार्गात कोणता अडथळा तर येत नाही आहे ना, तिथे कोणती निदर्शनं असतील, या संबंधी सगळी जबाबदारी राज्य पोलीस दल घेतं. पण पंतप्रधानांची अंतिम सुरक्षा ही एस पी जीची जबाबदारी असते. जोपर्यंत राज्य पोलीस दल परवानगी देत नाही तोपर्यंत एस पी जी पंतप्रधानांना कोणत्याही हालचालीसाठी परवानगी देत नाही. अशा वेळी समजा पंतप्रधानांची रॅली असेल, रोड शो असेल किंवा त्यांची सभा होणार असेल तर त्यावेळी त्यांच्या सुरक्षिततेसाठी एस पी लेवलचे अधिकारी साध्या वेशात पंतप्रधानांच्या आजूबाजूला फिरत असतात. मग समजा पंतप्रधानांची योजना अचानक बदलली तर काय होईल? तर अशा वेळी एक पर्यायी मार्गाचा अवलंब केला जातो. म्हणजे समजा खराब हवामानामुळे हेलिकॉप्टरने जर प्रवास शक्य झाला नाही तर पर्यायी रोडने जाण्याची व्यवस्था केलेली असते. पण समजा अशा वेळी पर्यायी रस्त्यावर देखील जर रस्ता क्लिअर नसेल आणि काही अडथळे असतील तर राज्य पोलीस दल पंतप्रधानांना पुढे जाण्यास परवानगी देत नाही. समजा अशा वेळी रस्त्यात निदर्शने झाली तर काय होतं? आता कोणतेही व्ही I P असो किंवा पंतप्रधान असो, त्यांच्या मार्गात निदर्शनं ही कधीतरी होतातच. अशा वेळी राज्य पोलीस दल एक विस्तृत प्रकारचं नियोजन करतं आणि पर्यायी बॅकअप मार्ग तयार ठेवतं आणि पंतप्रधानांना सुरक्षितपणे कार्यक्रमस्थळी पोहोचवलं जातं.